नमस्कार मित्रांनो, welcome back to my channel mad for भटकंती. तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आत्ता ऑलमोस्ट दोन वाजलेत, दोन रात्रीचे दोन वाजलेत आणि यांचं skin care routine चालू झालं आहे. रात्री दोन वाजता skin care routine कोण करतं बघू शकता तुम्ही. हे बघा कसं चाललेलं आहे. सो हे आमचं असं चाललेलं आहे, आम्ही डिस्कशन करत होतो, त्याच्यावरून यांचं स्किन केअर सुरू कधी झालं ते कळालं पण नाही.
आता झोप आली असेल.
भक्तीने पण केलेलं आहे. सो तिचा ग्लो बघू शकता तुम्ही कसा आहे. आणि ऋषीने पण केलं आहे आणि आता सत्यमची बारी आली, पण स्वतः मात्र केलेलं नाही आहे तिने. एक्सपायरी डेट झालेलं वापरलेलं आहे. बरोबर आहे भक्ती, एक्सपायर झालेलं वा- वापरले तुमच्यावर ट्रायल बेसिसवरती. सो झोपायचं सोडून आता skin care routine follow करायचं चाललं आहे. Let see चांगला रिझल्ट यावा याचा, गोरे होऊन यावेत. पाच तारखेला उ- उठले असे उठून दिसले पाहिजेत, चमकते ते सितारे. कसलं शांत बसले बघ की. भक्तीचा पण एक आहे सिक्रेट व्हिडिओ, तुम्हाला दाखवण्यात येईल तो पुढे, जर तिने परमिशन दिली मला तर.
कुठला?
आहे
व्हिडिओ काढून
झालेलं आहे. चला bye bye skin care skin care routine झालेलं आहे. बघू बघू कसं दिसतंय.
सिद्धी डोळे लाल झाले तिचे.
खरं होय?
मग
हे गोरा दिसतोय.
काय झालं?
अरे बेस्ट बिफोर चोवीस म्हणते सत्य.
ए बघू काय झालं.
मॅन्युफॅक्चरिंग त्याच्यावर बघू इकडे बेस्ट बिफोर
इकडे बघू शकते.
यांची तोंड अशी
मी एक्सपायर झालेलं आहे, एक्सपायर झालेलं एक्सपायर झालेलं आहे.
नाही ऋषी. येडी आहेस का? बेस्ट बिफोर
एक्सपायर झालेलं आहे. ए सत्यम काय म्हणते माहिती का, तोंड यांची फुगणार होती. हिनं केलं, हिनं हिनं
बेस्ट बिफोर ट्वेंटी फोर months आहे.
हिनं म्हणून स्वतः लावलं नाही बरं का, म्हणून स्वतः लावलं नाही.
वर्ष. दोन हजार पंचवीस तर सप्टेंबर यायचे.
तोंड बघ.
तीस महिने.
बघते तोंड सुजणार आहे आता. हो की तिसरा एक्सपेरिमेंट चालला आता.
मी पण तोंड धुवून येते.
घाबरली बघती. ए नाही, तोंड धुवायचं काय नसतं. हे बघा, हे बघा कसं चाललंय लग्नापूर्वीची तयारी.
नवरीच करते सगळे.
आणि नवरीच करती. जाऊ दे काय, तेवढंच आत्ता करायचं काम आहे, नंतर परत भेटणार आहे का?
नाही की.
तिथं काहीतरी काय झालं सांग.
त्याच्यामुळे माझ्या डोळ्यातनं पाणी येते.
पाणी येत आहे ना?
हो.
साईड इफेक्ट जाणवायला लागले ना? क्लिन्झिंग का अक्सर.
डोळे
ए, तुला काय होतंय रे?
एवढी झोप आलेली असताना करून दिली.
ए, तुला काय होतंय? पाणी येतंय. साईड इफेक्ट घेतोय आम्ही. ए, व्लॉगला टाकणार आहे मी असं.
मोडलेलं की मोडलेलं.
नाही, मी तर पण टाकणार. मोडकं हात, मोडकं हात, मोडकं हात, मोडकं. सत्यम, तुझं काही साईड इफेक्ट आहेत का रे?
मला नाही काय वाटत.
काहीच नाही, पण गोरा झालाय सर सत्यम.
चुकीचं आलं.
सिद्धी.
चांगलीच नसती मग मी, सॉरी, उठलीच नसते एवढं लवकर.
सो गाईज, आता आम्ही उठलेलो आहे.
असं वाटतं की तू बुरशी आहेस.
उठल्या उठल्या डायरेक्ट आम्ही निघालेलो आहे सातारला जायला सिद्धीच्या घरून.
सॉरी, असं झोपून उठून आल्यास.
आणि तिथून पुढे आता आम्ही पुण्याला जाणार आहे शॉपिंग करण्यासाठी.
खाली आले झोपल्यास म्हशी.
सो जाऊया आपण पुण्याला, भेटूया डायरेक्ट तिथे.
मला नुसतं सगळी
सगळ्यांना आमच्या लुकवरती जाऊ नका. आम्ही सगळे पारुशे आहे. हे बघा, हे पण पारुशे, हे पण पारुशे. फक्त एका मेंबरने खूप चांगलं म्हणजे आवरलं चांगलं, कारण जायचंय ना आता, त्यामुळे. तुम्ही जेवढं आवरलं तेवढंच मी पण आवरलं. काही नाही, काय नाही. आपण काय आवरलंय गं? आम्ही काहीच आवरलं नाहीये. मम्मी पण तोंड सनस्क्रीन आम्ही काय केलं नाहीये ना. सनस्क्रीन ना लिपस्टिक, लिपस्टिक लावली, सनस्क्रीन लावली आणि टिकली पण लावली. आमचा टिकली गेली, आमची पण टिकली गेली ना. सनस्क्रीन ना लिपस्टिक. टिकलीच लावली नव्हतीस काल. पण पडलेली माझी टिकली. नो नो, पडलेली लावली होती. खोटं बोलते. पडलेली.
सो गाईज, आम्ही आता निघालेलो आहे. Tata, bye bye, hello.
तुला नाही
हे बघ,
कशाला?
आमची सेट गाडी चालवत आहेत. शेटची गाडी आहे आज.
अयो, लई सनरूफ आहे बे.
हम्म.
उभारायचं का?
With sunroof.
झालं का आलाय बघ की तिथं.
झालं का ते?
उलटी गाडी बघा गाईज.
एवढा वेळ काय करत होतास मग?
झालं झालं काय झाले लगेच पाच मिनिटं नाही झाले की पाच सेकंदाला.
सिद्धीचं इन्व्हेन्शन आहे उलटी गाडी.
गाईज हे बघा, गाईज ते बघा.
गाईज, उलटी गाडी सिद्धीचं इन्व्हेन्शन. उलटी गाडी पळती. भावा, आपली पण गाडी उलटी पळाव की.
ए नको बाई, त्याला काय बोलू नको,
हा गाडी आहे बे.
नाही बाबा, रिस्की ड्रायव्हर आहे आमचा.
मेंटल आहे ते.
म्हणजे रिस्की नाही आहे तसं, खूप चांगलं आहे.
दीदी, मला गाडी कॉन्सन्ट कॉन्सन्ट्रेट
कसं?
जरा थांब जरा गाडी.
अभि, अभि बघतोयस ना स्पीड किती आहे?
आज सुट्टी हवी तुला.
एकशे चार, एकशे तीन, एकशे पाच वरती हा गाडी चालवतोय.
कसली सुट्टी मला?
बघितलं?
मेडिकल काय म्हणते?
हा.
अगं मेडिकल करायचे म्हणजे मेडिकल टेस्ट करणार, मग कंपनीत कामाला घेणार.
आणि ते पण हायवेला.
म्हणजे बाबा मी नक्की माणूस.
सी एन जी भरायला थांबलोय आता.
प्रेशर नाही.
वेदांत शेट असल्यानंतर विषय नसतो कसला. सी एन जी काय, पेट्रोल काय, सगळं काय मोफत फुकट.
जावा अजून पुढे तिकडे.
सो गाईज, आमचा काल काही असा
तीनशे मध्ये दोन कांदे आले.
हे बाई काय करत बसल्यात.
प्लॅन झालेला नव्हता की आपल्याला जायचं आहे वगैरे. काल रात्री आम्ही असंच बसलेलो, तर सकाळी उठल्यानंतर आम्हाला सिद्धी सांगते की तुम्हाला पण यायचं आहे आमच्याबरोबर, आलंच पाहिजे. सो त्याच्यामुळे आम्ही निघालो, नंतर आमचा काही प्लॅन नव्हता. त्याचा होता प्लॅन, हिचा नव्हता, तुझा पण नव्हता,
माझा नव्हता. ए अरे बस की,
म्हणजे कोणाचाच प्लॅन नव्हता. म्हणजे आम्हाला फक्त त्यांनी सकाळी अचानक सांगून घेऊन आले.
अरे बस. गली नंबर वन. हाय गाईज, आम्ही मी चालवतोय गाडी. मला मी मीच मॅप बघतोय आणि मीच गाडी चालवतोय.
मॅप स्वतःच बघतोय आणि स्वतःच गाडी चालवतोय.
माणसं झोपलीत.
बाबा आपल्याला व्यवस्थित जायचंय.
अरे तिथे कॉन्सन्ट्रेट होत नाही तिथे.
कसं काय याची जीभ जड झाली तेच कळणं झालंय मला.
बरोबर, आता कुठं घालायला लागेल?
कुठे जायचं तुम्हाला?
अं,
पुढे थांब आहे, रोड बंद आहे, नॅरो रोड आहे एकदम, ओनली फॉर टू व्हीलर.
मग कुठं जायचं आता?
कुठे जायचंय?
थांबा, तुम्हाला सांगतो कुठं जायचं.
लोकेशन कुठे टाकलं पाहिजे?
एम काय K G Pawar road, K G Pawar road
हा, काय नियर बाय लँडमार्क काय आहे? कुठे जायचंय? काय लग्नाला जायचंय का काय कार्यालय काय आहे?
नाही नाही, लोकेशनला जायचं आम्हाला. इथं इथनं किती लांब आहे? दोन किलोमीटरवर. इथनं दोन किलोमीटर दाखवते.
काय आहे लोकेशन काय आहे?
प्राचीला विचार ना सिद्धी, लोकेशन काय आहे? अगं घरी निघालोय पाहुण्यांच्या तिथं.
लोकमान्य हॉस्पिटल. नाही नाही, तुम्हाला नेमकं जायचंय कुठं पण?
त्या लोकेशनला जायचं तिथं आहे ते.
नाही नाही, चेंज झालं ते, चेंज झालं ते.
अहो तुम्ही बॅक केलं का? थांबा. हा, लोकमान्य हॉस्पिटलला जायचं, बरोबर तिथं जायचं.
लोकमान्य हॉस्पिटल म्हणजे कुठे पण, म्हणजे नॉन नुसतं लोकमान्य असं कळत नाही.
हा, असं तर होतो आम्ही लोक मागणं जातो. हा,
तुम्ही असं करा, आता मेन रोडला जावा आणि असं जावा जिमखान्यावर किंवा या रोडनी सरळ पण जाता येतं कोथरूडनी, इकडनं पण जाता येतं.
कोथरूड जायचं आम्ही, सरळ जाऊ का मग तिथनं? ओके,
पण हा रोड कुठं डेड एंड आहे, बंद आहे, म्हणजे फोर व्हीलर जाऊ शकत नाही,
thank you.
फक्त टू व्हीलर जातात.
गुगल मॅपचे कमाल.
आणि पुढे चिखल आहे, गाडी फसेल तुमची.
हो, नाही नाही, आता कशाला जाणारच नाही इथनं, जाणार कशाला? समजलं का गुगल?
म्हणजे कोणी सांगणार नाही तुम्हाला, अजिबात कोणी सांगणार नाही.
हो हो, thank you. आता का पैसे देऊ का काय तुम्हाला?
सांगितलं ना मी तुला गुगल मॅपचं कमाल.
आणि इथं आपण टू व्हीलर फोर व्हीलर काय केले का मेन्शन? दीदी तर.
सिद्धीची बिदाई चालली आहे. सिद्धी आता सिद्धीला सोडून आम्ही फिरायला जाणार. गेली सिद्धी.
अरे काय चाललं अवतार माझा?
हिरो दिसतोय, हिरो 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 दिसतोय.
झिरो झाला झिरो.
चल झिरो.
रे अरे पोरा
सो आता आम्ही सिद्धीला इथे प्राचीच्या घरी सोडून चाललोय. शेट
सेटची झाली पेट.
ट्रेन बी अंगावर टाकते आमच्या रे. लाव पाया.
स्वतः आम्हाला भूक लागली, ते आम्हाला सोडून पेटपूजा करायला जायचं आहे बाहेर. त्याच्यानंतर आम्ही थोडीफार शॉपिंग करणार आहे आणि त्याच्यानंतर बघूया काय प्लॅन ठरतोय ते. सध्या तरी काय ठरलेलं नाही आहे प्लॅन, पण जेव्हा ठरेल तेव्हा तुम्हाला कळेलच काय ठरेल ते. गाईज बघा आम्हाला कोण भेटलंय. तुमचं इंट्रोडक्शन करू शकता का तुम्ही?
माझे नाव रोहन विजय चव्हाण. मी ह्यांचा असा लहानपणीचा मित्र आहे.
हम्म, होय का?
तरी आमची ओळख झालेली आहे.
आणि भेटलेत कुठे बघा आम्हाला, पुण्यामध्ये. पुणेकर झालेत ना, पुणेकर झालेत ना आता, सातारकरांना विसरलेत.
पुण्यामध्ये तिथे ते रस्त्याच्या कडेला चालत होतो तेव्हा मी भेटलेलो त्यांना. नाही नाही, पुणे नाही, सातारकरच आहे, फक्त पुण्याला जॉबला आलाय.
नाही नाही नाही, आता पुणेकर पक्के पुणेकर झालेत.
पुण्यात जॉबला आलो तरी पण
कसं चाललंय बघ? नाही, पुढच्यामुळे झालं बघा. हे असे करतात. हे तर हे तर शेट नाही हे करायला लागले बरं का आता. हा,
हे आम्ही पण सातारकर आहे, फक्त जॉबला आलो म्हणून कोण पुणेकर होत नाही.
पक्के पुणेकर झाले, पक्के पुणेकर.
सातारकरच आहे आम्ही. एम एच अकरा.
किती वर्ष झालेत पुण्यात राहून?
आताशी दोन वर्ष झाले, म्हणजे आम्ही पुणेकर नाहीये.
तरी पण पुणेकर, तरी पण पुणेकरच आहे.
हा, हा, हा. मग तो- आम्ही असं म्हणायला पाहिजे, मग तुम्ही मुंबईकर आहात, लग्न करून तुम्ही मुंबईला गेलाय, इथं नाहीये तुम्ही.
नाही, हा हा, अर्धे आम्ही अर्धे मुंबईकर अर्धे सातारकर आहे आम्ही.
हा, हा, मग तुम्ही प्रॉपर मुंबईकर आले, आम्ही सातारकर आहे.
नाही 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 नाही,
अजून पण आमच्या आधार कार्डवरती एम एच अकराच लागतं.
मग ते पण आमच्या पण आहे.
हा, हा, ते आधार कार्ड तुम्ही चेंज केलं नाही. नवरा कुठला तुमचा?
ते असं नाही का कुठलं.
हा, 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 असं नसतं, असं नसतं. तुम्ही मुंबईकर झालाय.
अभि असं, अभि ऐकून घे, मी तुझी तुझ्याबरोबर लग्न केलं म्हणून नाव चेंज करायला होतं बरं का मला.
आम्ही नाव चेंज करायला नाही सांगितलं. मंगळसूत्र कुठलं आहे? एम एच फोर्टीन.
हे बा हे बा हे बा हे बा कसं चाललंय ह्याचं. ए ए तुला काय करायचं रे? हे लय पोरगा आगाव आहे बरं का.
हे आमच्यातलं सगळ्यात गोंडस बाळ आहे.
हम्म, पुकी डॉन आहे, पुकी डॉन, पुकी डॉन नंबर टू.
डॉन आहे तो, डॉन.
वेद्या बिचारा ड्रायव्हर केलाय, ब्ला ब्लाचा ड्रायव्हर.
सर ओटीपी घ्या ना. चला. नाही नाही, एम एच अकरा, एम एच अकरा.
तो एक कार्टून आम्हाला भेटलं इथे पुण्यात, त्याला पण माहित नव्हतं आम्ही येणार आहे ते, पण सरप्राईज दिला आम्ही त्याला.
बघा बघा, पुकी डॉन काय म्हणते बघा.
काय म्हणता?
हा हा.
अच्छा, जाऊ दे जाऊ दे. काय तुम्हाला माहिती मी सातारची आहे, मी प्रॉपर सातारची आहे आणि मुळात मी सातारचीच आहे, मी कुठली नाही.
आता पुढच्या. नाही नाही,
माझं माझं सासर पण साताराच आहे.
लग्न लग्न राहून कुठे गेलाय? आहा आहा, नवरा कुठे आहे? राहायला कुठे आहे तुम्ही?
माझा नवरा जरी डोंबिवलीत राहत असला, गुजरातमध्ये राहत असला तरी माझं गाव, माझं सासर, माझं माहेर सगळं सातारा आहे.
आहा, लग्न झाले की एम एच पन्नास किंवा एम एच अकरा चेंज होऊन काय झालं एम एच आता? तुमची बाईक कुठली पासिंग आहे हो?
आमची झिरो चार नाही, झिरो पाच आहे, तरी पण ते मुळात गाव कुठलं, मुक्काम पोस्ट कुठलं, मुक्काम पोस्ट कुठलं?
झिरो पाच पासिंग कुठलं येतं? झिरो पाच, झिरो पाच पासिंग कुठलं येतं?
डोंबिवली, कल्याण डोंबिवली.
डबल. हा, मग तुम्ही कसे काय तुम्ही सातारकर?
नाही नाही, आम्ही सातारकरच आहे, रक्तापासून सातारकर आहे, रक्तापासून.
आहा, नाही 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 नाही, रक्त आता चेंज झालंय, आता मुंबईकर झाले.
असं नाही चेंज होणार, नाव पण चेंज नाही.
मॅडम तुमचं काय मनोगत आहे? कुठल्या आहेत या, मुंबईच्या सातारच्या आहेत?
तिचं नाव काय विचार, तिने तिने तरी नाव चेंज केलंय का?
हा, तुम्ही सातारकर ऍक्सेप्ट आहे, तुम्ही सांगा. हा हा, लग्न करून कुठे आले?
ती गडहिंग्लजकर आहे.
लग्न करून कुठे आले?
बरं, मी डोंबिवलीची आहे गाईज, आणि तुम्हाला माहीतच, जरी कितीही बोलले तरी मी डोंबिवलीची नसणार आहे, मी सातारचीच असणार आहे, पण यांच्या समाधानासाठी मी डोंबिवलीची आहे.
हा, आहेच.
हा,
एम एच झिरो पाच कुठलं पासिंग आहे ते आधी कन्फर्म करा. डोंबिवली.
चालेल, चला, चालेल, चला.
सो पेटपूजा करून आम्ही लक्ष्मी रोडला गेलो. लक्ष्मी रोडला जातानाच आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचं म्हणजे श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाचं आम्ही रोडवरूनच लांबून दर्शन घेतलं आणि तिथूनच आम्ही साड्या खरेदी करायला गेलो. गणपती बाप्पा मोरया.
साड्या बघून बघून बिचारी पोरं कंटाळली आणि शेवटी थकून निघून गेली. आमचं काही साड्या बघायचं काही होत नव्हतं. एवढ्या साड्या, तेवढी गर्दी की डोकं उठलंय. मगासपासून साड्याच बघतो आम्ही फक्त.
काय झालं सांग की. जनता वॉन्ट्स टू नो काय झालं तुझ्या बरोबर आता. बर्गर काय काय कमाल आहे बोल.
उसको बर्गर किंग का बर्गर पसंद है.
हा?
बर्गर किंग का बर्गर पसंद है उसको.
बुर्गीर.
बुर्गर बुर्गर.
बुर्गीर, ए बुर्गीर, बुर्गीर पसंद आहे बुर्गीर.
शेट बघा, खरेदी चालली कपड्यांची. बघते तुला भेटलं की नाही. ए नाही घेणार शंभर टक्के. बेबी पिंक ना बघती.
मीडियमच असेल, घेऊ का मग मीडियमच?
बाई यांचं होत नाही लवकर. केवढा उशीर झाला आम्ही थांबलोय.
यस घे मग.
एस मीडियम
वाजले आता सव्वा सात.
हा, स्मॉल आहे साईज.
सकाळपासून नुसती शॉपिंग शॉपिंगच चालली आहे.
स्मॉल.
हा टी शर्ट दिसेल तुला ओव्हर साईज मध्ये, पण ह्याचं पॅन्ट
बघू का मग घालून?
हा बसले.
हा,
अगं नाडी तुला बांधायला.
थकलेले चेहरे आहेत सगळ्यांचे. यातलं काय करायचंय रे? काय होतं तुला?
बंद करते आता, बाद झालं. Enough is enough.
नाही करायचं बंद. नाही नाही करायचं बंद.
Okay.
नाही करायचं.
नाही, लई मोठं स्कर्ट.
चड्डी, शर्ट.
अरे ऐक की ऋषी, इथं कशाला बघतो जाऊ दे ना.
एवढं घाण दमलोय ना आम्ही.
दिदे अभि अभि जिजू काय म्हणत होती?
ह्याचं तर तोंड बघा कसं आहे. कशाबद्दल?
तू रिचार्ज संपलाय.
नाही, तो बोलला की माझा रिचार्ज हे झालाय, करते का? तर म्हणलं माझा पॅक संपलाय, मी रिचार्ज
Battery low Aksh, please connect me to charger.
Recharge संपलेत. काय गरिबीचे दिवस आहेत गरिबीचे आमच्यावरती. आणि श्रीमंत माणसं बघा कशी बसली.
असं नाही, असं मांडी घालून बसायचं आणि असं झोपायचं मॉलमध्ये येऊन.
गरीबावरती एवढी गरिबी आली आहे आणि श्रीमंत एवढे श्रीमंत होत चाललेत की
अगं दिदे, चल की खाली जाऊ बघू ते.
काय बोल
दीदी म्हंटली की तुमचं तुम्ही दोघी जावा आणि बघा जाऊन.
बोलतीये. कधी यांची शॉपिंग होणार आहे यांनाच माहित आहे. सो बघूया, तिथून तर लवकर निघायचंय आम्हाला, सातारला जायचंय. असं बघूया कधी शॉपिंग होती यांची. गाईज, अनफॉर्च्युनेटली आम्ही एवढं फिरलो एवढं फिरलो, तिची तर अवस्था बघा काय झाली. एवढं फिरलो आणि घेण्यासाठी आलेलो होतो काही ना काहीतरी, पण एकही गोष्ट घेतलेली नाही आम्ही. So sad.
कुछ नहीं मिला इसके सिवा, बस वो भी ओरिजिनल बिस्लरी की मिले.
फक्त बॉटल घेतली आम्ही, बस एवढंच घेतलं. आणि आम्ही आता निघालो इथून मॉलमधून, कारण आम्हाला जसं काही पाहिजे होतं काहीच भेटलेलं नाहीये. ज्या एक्सपेक्टेशन्सने आम्ही आलेलो होतो ते काहीच भेटलं नाही.
ए दीदी, मला भूक लागली आता.
फक्त भूक लागली एवढंच, एवढंच आहे आता फक्त आमच्याकडे.
आता फक्त पोटपूजा करावी एवढीच अपेक्षा आहे.
पेट पूजा करणार आहे आम्ही आणि निघणार आहे.
लिटरली आम्ही सातारवरून पुण्याला आलो शॉपिंग करण्यासाठी आणि आम्हाला काहीच भेटलेलं नाही. गाईज, पार्किंगमध्ये आता आम्ही गाडी शोधत बसलो. आम्हाला पार्किंगमध्ये गाडी सापडत नाहीये. हरवलोय आमची, I mean आमची गाडी हरवली आहे आणि आम्ही एवढे थकलो, ह्या पोरांना अजिबात कंटाळा येत नाही आणि आमची दया पण येत नाहीये की एवढं आम्ही थकलोय, एवढं फिरतोय की आम्हाला खायला विचारावं काहीतरी, असलं काहीच नाहीये यांचं.
तू कसं घेऊन आलो.
सिरियस, नुसत्या नुसत्या पिशव्या आणि ही फक्त बॉटल घेतली आम्ही मॉलमधून फक्त, बाकी काही नाही आमच्याकडे. एवढा घसा पण सुकलाय ना, आवाज पण निघत नाहीये. फायनली गाडी सापडली आमची. बिचारा केदऱ्या तो तर गाडीवरून वरती कुठे गेलाय त्याचं त्यालाच माहिती. हो गाईज, फुल प्लॅनिंग करून निघत जा, असं अचानक थेट कधी निघत जाऊ नका, काही भेटत नाही. आम्हाला चांगला अनुभव आलेला आहे. भेटली आम्हाला गाडी. अरे ड्रायव्हिंग बघता बघा कशी आहे ती,
पिशवी घेऊन आलीस होय?
ए माझं हे करायचं.
बघा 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 गाईज.
आणि ऋषीला हातातलं
मला असं वाटतं की आम्ही फास्ट अँड फ्युरियसच्या ह्याच्यामध्येच आहे मूवीमध्ये.
वॉच वॉच घेतला सर?
नाही नाही, अगं काय ते कसले.
बघा बघा
बघा बघा बघा, बघायला लागेल खरं खरं पुढे आपल्याला.
बघा. गाईज, नो वरीज, मी खूप सेफ राहीन.
घेतलीस का?
So finally
एकच गाडी.
so finally guys आम्ही कपडे घेतलेले आहेत. लास्ट होप आमची जागी झाली. सो फायनली कपडे घेतलेत आम्ही. निघालो आता बिलिंग करायला. ए ये बघती. पुण्यातून निघून डायरेक्ट आम्ही जेवण्यासाठी गेलो, कारण त्यावेळी जेवणं खूप गरजेचं होतं. सो गाईज, फायनली आम्ही जेवायला बसलोय. आम्ही पुण्यातून निघालेलो, आता जेवायला थांबलोय कारण खूप भूक लागलेली होती आणि खूप कंटाळा आला आहे. बघा तुम्ही बघू पण शकता केवढा कंटाळा आला. आता काहीच काहीच करायची इच्छा नाही आहे. माझा फोन ॲक्च्युली माझा फोन स्विच ऑफच व्हायला आला आहे. एक एक पर्सेंट बॅटरी राहिली आहे त्याची. आणि फायनली या भावाने आम्हाला जेवायला आणलं इथं. सो thank you जेवायला आणल्याबद्दल. आणि
धन्यवाद.
आता आम्ही हा व्लॉग इथे संपवतो. I mean मी हा व्लॉग इथे संपवते. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye
See you tomorrow.
bye.
Bye, see you tomorrow in next vlog.
Yes, आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये भेटूया असं म्हणणं आहे त्याचं. So sign off, bye bye. आणि सर्वात महत्त्वाचं,
English बोलायला येते का?
English medium शिकलोय यायला पाहिजे.
जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्कीच सबस्क्राईब करा.
दादा शिकव की.
Thank you.